जो गरीब पण आनंदी होता. एक खूपच गरीब माणूस होता. त्याच्याकडे काहीही नव्हतं. लोक जे काही भीक म्हणून द्यायचे त्यानेच तो आपलं पोट भरायचा आणि रात्री रस्त्यावर ताऱ्यांच्या खाली झोपायचा. पण तो खूप आनंदी होता. त्याला काहीच चिंता नव्हती. एक दिवस एका श्रीमंत माणसाने त्या गरीब माणसाला पाहिलं. त्याला त्याची दया आली. त्याने त्या गरीब माणसाला एक सोन्याची वीट दिली आणि म्हणाला, ही घे, तू ही विकून खूप पैसे कमवू शकतोस. त्या गरीब माणसाने इतकी महाग वस्तू कधीच पाहिली नव्हती. तो रोजप्रमाणे भीक मागायला निघाला, पण सतत त्याला हेच वाटत होतं की कुणीतरी त्याची सोन्याची वीट चोरून नेईल. त्या रात्री त्याला झोपच आली नाही. त्याला भीती वाटत होती की झोपल्यावर कुणीतरी त्याची सोन्याची वीट चोरून नेईल. त्याच्या आयुष्यातली सगळी शांती आणि आनंद नाहीसे झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी तो उठला आणि त्या श्रीमंत माणसाकडे गेला. तो म्हणाला, कृपया तुमची सोन्याची वीट परत घ्या, मी याशिवाय खूप आनंदी होतो. यामुळे माझी मानसिक शांती हरवली आहे. मला तुमचं धन नकोय. मी जसा आहे तसाच खुश आहे. कथेतील शिकवण: पैसे सगळं काही विकत घेऊ शकत नाही.
व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा प्लीज.